सुंदर बैलाच्या व्यवहारातून रणजीत निंबाळकर सर यांचा खून झाला आणि त्या खुनाच्या गुन्ह्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली होती. Bailgada शौकीनांमध्ये, Bailgada प्रेमींमध्ये खूप नाराजीचा सूर उ- अ, उमटलेला आपल्याला दिसून आला. अ, गौतम काकडे आणि त्यांचे बंधू गौरव काकडे ह्या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी आहेत. सुंदर बैल हा गौतम काकडे यांनी खरेदी केला होता, मात्र त्याचा व्यवहार अपूर्ण होता. आता याच या गुन्ह्यामध्ये जवळपास सहा आरोपी अ, जे आहेत ते निष्पन्न झाले होते आणि सहा आरोपींपैकी आता जवळपास सर्व आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची एक अपडेट मी आता तुमच्या पुढं घेऊन आलेलो आहे. ही सविस्तर माहिती सांगण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की कृपया अद्यापही तुम्ही जर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते कृपया सबस्क्राईब करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शंभरमधला एखादा किंवा दुसरा कमेंट करणारा व्यक्ती असं म्हणतोय की तुम्ही पूर्वीची माहिती सांगू नका, परंतु मला प्रेक्षकांना हे सांगायचं आहे की जर पूर्वीचा थोडासा सारांश नाही सांगितला तर गोंधळ असा होतोय की नव्यानं जे बघतायत हे प्रकरण त्यांना पूर्वीचं काहीच माहीत नाही. त्यामुळं मी ओझरतं पूर्वीचं सांगत असतो की नेमकं काय झालेलं आहे आणि कशावरून झालेलं आहे. तर अधिकचा वेळ न घालवता आपण आत्ताची जी नवीन अपडेट काय आहे त्याकडं फोकस करूया. मित्रांनो, रणजीत निंबाळकर यांचा ज्यावेळेस खून झाला त्या खुनाच्या आरोपींमध्ये जवळपास सहा आरोपी आहेत असं निष्पन्न झालेलं होतं. त्याच्यामध्ये शहाजी काकडे यांनी पुरावा नष्ट केलेला होता, तर गौरव काकडे यांनी अम, गौतम काकडे यांच्या सांगण्यावरून रणजित निंबाळकरांना गोळी घातलेली होती. तर अजून सचिन मोटकट्टे आणि अजित मोरे हे दोन जे आरोपी आहेत हे रणजीत निंबाळकर सर यांना मारहाण करतानाचे आरोपी आहेत. असे हे पाच आरोपी जे आहेत ते पहिले अटक झालेले होते. त्याच्यामध्ये दादा दगडे हा जो आरोपी आहे तो फरार होता, मात्र त्या आरोपीला सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे, त्याच्याकडून तपास झालेला आहे आणि तपासामध्ये आणखी त्यांनी काही जी माहिती दिलेली आहे ती रेकॉर्डवरती आणलेली आहे. बहुतेक जी अ, सर्वांच्या म्हणजे या अगोदर जी माहिती पोलिसांकडे कलेक्ट झाली होती तशाच पद्धतीची माहिती त्या माहितीला दुजोरा त्यानं दिलेला आहे त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये. पण याच्यात एक दुसरी एक सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, ज्या दोन तीन गोष्टी मी आता तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे तर पिस्तूल. या गुन्ह्यात जो पिस्तूल वापरला त्या पिस्तुलाचं एक फॉरेन्सिक बॅलिस्टिक अपे अपडे हे केलं जातं, तपासणी केली जाते. तो तो बॅलिस्टिक जो रिपोर्ट आहे त्याच्यासाठी हा पिस्तूल देखील आता मुंबईच्या प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आलेला आहे. तो बॅलिस्टिक रिपोर्टसुद्धा ह्या गुन्ह्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर ज्या गुन्ह्यामध्ये I witness असतात त्याच्यामध्ये बॅलिस्टिक रिपोर्टचं तसं महत्त्व नाही असं म्हणता येणार नाही, परंतु बॅलिस्टिक रिपोर्टसुद्धा याचा घेतला जाणार आहे. कारण जरी आय विटनेसने सांगितलेलं आहे की गोळी आमच्या समक्ष पिस्तुलातून मारलेली आहे, परंतु ती जी गोळी आहे ती चाललेली गोळी त्याची पुंगळी मिळालेली आहे आणि ती गोळी ज्या पिस्तुलातून चालवली गेलेली आहे ते पिस्तूल हे लायसन्स आहे आणि ते शहाजी काकडेंचं आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये बॅलिस्टिक रिपोर्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे की जी रणजीत निंबाळकरांच्या डोक्यात सापडलेली जी गोळी आहे ती या पिस्तुलातून चाललेली आहे आणि तो पिस्तूल शहाजी काकडे यांच्या नावावरचा आहे आणि तो गौरव काकडे यांनी चालवलेला आहे. त्याच्यामुळे या पिस्तुलाचा देखील जो बॅलिस्टिक रिपोर्ट आहे तो अत्यंत महत्त्वाचा या गुन्ह्याच्या निकालाच्या वेळीस काम करणार आहे. बॅलिस्टिक रिपोर्टमध्ये अजून काय काय महत्त्वाच्या गोष्टी येतात, तर सगळ्यात महत्त्वाचं येतं की ती गोळी जी चाललेली आहे ती त्याच पिस्तुलातून चाललेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं ती किती अंतरावरून चाललेली आहे याचा सुद्धा बॅलिस्टिक रिपोर्टमध्ये अंदाज मेन्शन केलेला असतं की किती जवळून चाललेली आहे. त्याच्या पण फोर स्टेज असतात. जर अत्यंत जवळून चाललेला असेल तर ती एक मध्येच ती हे केली जाते, फर्स्ट स्टेपमध्येच असतं. तर अशा ज्या स्टेज आहेत ह्या बॅलिस्टिक रिपोर्टच्या, त्याच्यामध्ये प्रथम माहिती अशी मिळते जी आय विटनेसनी सांगितलेले आहे त्याच्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की ही जी गोळी आहे ती निंबाळकर सरांना अत्यंत जवळून मारण्यात आलेली होती. तरी ह्या पिस्तुलाचा जो काही बॅलिस्टिक रिपोर्ट आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. अजून एक अपडेट याच्यामध्ये अशी आहे की सुंदर बैलाच्या परत माघारी मिळवण्यासाठी रणजीत निंबाळकर सर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी देखील कोर्टात धाव घेतलेली आहे. आता त्याचं हेअरिंग देखील सुरू आहे आणि कदाचित याच्याबाबत कोर्ट काय निर्णय देणार, कोर्ट जो काही निर्णय देणार आहे ते अगदी एवढ्या आठवड्याभराच्या आतमध्ये समजेल. आज त्याचं हेअरिंग आहे, त्यामुळं सध्या कोणी कोणी काही सगळ्याच गोष्टी जर आपल्या समोर आणणं तसं योग्य नाही आहे. त्यामुळं मी तुम्हाला एवढ्याच अपडेट देतोय की आता अंकिता निंबाळकरांनी सुंदर बैलाचा सुद्धा ताबा मागितलेला आहे, कोर्टामध्ये त्याचा अर्ज दाखल केलेला आहे, त्याचं हेअरिंग सुद्धा पडलेलं आहे. तर अशा सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सध्या रणजीत निंबाळकर यांच्या खून प्रकरणामध्येच्या लेटेस्ट अपडेट आहेत, ज्या मी तुम्हाला वेळच्या वेळेस तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा. अजूनही पुन्हा एकदा विनंती करतो, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.